समोर समोर माझ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणी आपल्याला माहिती आहे, देवाभाऊन आपल्याला लाडकी बहीण योजना आणली, ती कुठल्या जातीपातीत नाही आणली, कुठल्या म्हणलं नाही आम्ही आता भारतीय जनता पक्षाची लाडक्या बहीणची योजना आहे, आमचे कुठं जाणार नाही, या गल्लीत जाणार नाही, त्या मोहल्ल्यात जाणार नाही, या पेठेत जाणार नाही म्हटलं नाही. सगळ्या बहिणींना देवाभाऊनी लाडकी बहीण योजना आणली. ताई, आपला सक्का भाऊ सुद्धा राखी पौर्णिमेला गेला तर शंभर रुपये ताटात टाकताना बायकोकडे बघतो आणि बायकोनं मान हलवली तर आपल्या ताटात टाकतो, नाही तर पुन्हा खिशात पुन्हा खिशात घालतो. साडीचा तर विशेष मिटलाय, राखी पौर्णिमेला साडी आता तर मिळतच नाही. पण ताईनो लक्षात घ्या, आपला देवाभाऊ महिन्याला पंधराशे रुपये आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये पाठवतो. त्या पंधराशे रुपयाची इमानदारी आपण ठेवली पाहिजे. आपण त्या भावाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, लक्षात असू द्या, त्या भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्या महिलांचा स्वाभिमान सन्मान खऱ्या अर्थानं देवाभाऊनी केलाय. आपण बघतो शंभर रुपयेसाठी घरातल्या मालकाकडं, नवऱ्याकडं, भावाकडं शंभर रुपयेसाठी हात पसरणारी माझी भगिनी शंभर रुपयेसाठी हात पसरायला लागायचा. आज अकाउंटमध्ये तिच्या पैसे येतात, त्या भगिनी जी भगिनी आमची शंभर रुपयेसाठी हात पसरायची, त्या भगिनीला तिचा नवरा विचारतो, माहिती का तुझ्या खात्यात काय शिल्लक? हा सन्मान माझ्या देवाभावाने दिलाय, हा सन्मान माझ्या भारतीय जनता पक्षानं माझ्या बहिणींसाठी दिलाय. आणि अशा भावाला विसराल तुम्ही? अशा भावाला विसराल? अरे उद्या देवाभाऊ नसले तर तुमच्या खात्याचे पैसे बंद होतील. ताईनो, त्याच्या बंगल्यामध्ये एवढा माल आला, ह्यो येऊ लागले, तो येऊ लागले, सगळ्यांचे पैसे घ्या, चिंता करू नका, त्यांच्या बापाचे आपलेच आहे. सगळ्यांचे पैसे घ्या, पैसे तुमचेच आहे, त्यांचे नाही पैसे. तुमच्याच कामातलं कमिशन एकशे सहासष्ट कोटी रुपयाचं कमिशन घालले, सहासष्ट कोटी सापडे ना कुठं, हेच पैसे तुमचे घेऊन टाका, सोडू नका. पण असल्यास पुन्हा मत नका देऊ, लक्षात ठेवा, अशाला मत नका देऊ. दोन तारखेला मतदान आहे आणि या दोन तारखेला आपण जेव्हा मताला जाल, पैसा कुणाचाही घ्या, काय फरक पडत नाही, पैसा कुणाचाही घ्या, पण जेव्हा मत केंद्रावर जाल, माझ्या सगळ्या मोहल्ल्यातल्या माझ्या बहिणीला माझी विनंती आहे, देवाभाऊचे पंधराशे रुपये लक्षात ठेवा मताला येताना. काही सांगू द्या हो, स्वतःचा नवरा सुद्धा शंभर रुपये तुम्हाला देत नाही, हे लक्षात असू द्या.
या सगळ्यांना माझी मनापासूनची विनंती आहे, अरे जो आपल्या पाठीशी उभा राहतो, जो आपला सन्मान वाढवतो, जो आपला सन्मान करतो, अशा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावा.